राहणार कुंभार गल्ली, आजरा. जवळजवळ 3 पिढ्यापासून मी हा गणपती व्यवसाय करत आहे. म्हणजे पहिला आजोबा करत होते, त्यानंतर वडील करत होते. वडील 2005ला एक्सपायर झाले. त्यानंतर मी ह्या व्यवसायामध्ये पडलेलो आहे. नोकरी करत करत मी हा व्यवसाय करतो. अधिक पूर्वीपासून आमची गिरायकं चाललेली आहेत, तीच परंपरागत पुढे चालवून मी हा व्यवसाय करत आहे. यापासून मिळणारे उत्पन्न इतके काय महत्त्वाचे नाही, जास्त काय मिळत नाही, कारण का त्याचा मेंटेनन्स खर्च वगैरे भरपूर आहे. अधिक लोकांची एक सेवा होते, सेवाभाव जपला जातो आहे, भारतीय संस्कृती टिकून राहते, गणपती सणाचं महत्त्व वाढावं या उद्देशानं मी हे काम करत आहे. यापुढे माझे मुलं बाळे हेच व्यवसाय करावे या अर्थी नोकरी अधिक जपून अधिक हा व्यवसाय आम्ही करतो. तर जवळजवळ 20 वर्ष मी ह्या व्यवसायात आहे. याच्यापूर्वी वडील वगैरे सगळं करत होते, त्यांना मदत म्हणून आम्ही करत होतो. त्यानंतर नोकरी लागल्यानंतर हे कामं आमचे सुरू झाले. यामध्ये घरातली आई, मुलगा, मुलगी, पत्नी, भाचा, भाची वगैरे सगळ्यांचं इथं या कामामध्ये सहकार्य लागते. जवळजवळ माझ्याकडे 150 मूर्ती असतात. प्रॉपर आजऱ्या गावच्या अधिक खेडेगावच्या एक 50 मिळून सगळे असतात. 3 फुटापासून जवळजवळ 1 फुटापर्यंत सगळ्या लहान मोठ्या मूर्त्या माझ्याजवळ मिळतात. पहिला आम्ही सर्व शाडूच्या मातीच्या करत होतो. आता शाडूची मिळणं कठीण झालेलं आहे, कारण का गव्हर्नमेंट हद्दीतली आम्ही काढत होतो शाडू, ती मिळणं बंद झाले, कारण का तिने बंद करून टाकलेलं आहे. आणि आता मालकी स्वरूपातली आम्ही माती आणून हा गणपतीचा व्यवसाय करत आहे. यासाठी येणारा खर्च या भरपूर आहे. जवळजवळ 8,000 रुपये ट्रॉली माती आम्हाला मिळते. त्यामुळे हे व्यवसाय करणे फार हे झालेलं आहे, जिकिरीचं आणि कटकटीचं झालेलं आहे. तरी सरकारला मी एवढीच विनंती करतो की आम्हाला शाडू माती उपलब्ध करून द्यावी. आणि कुंभारांची घरे लहान असल्यामुळे मूर्त्या ठेवायला आम्हाला अडचण होते. त्यासाठी असं मोठं असं दालन करून द्यावं कुंभार समाजाला, जेणेकरून त्यामध्ये आम्हाला मूर्त्या ठेवता येतील. साधारण MIDC वगैरे अशा प्रोजेक्टमध्ये आम्हाला जमिनी उपलब्ध करून द्याव्या. काय अधिक आर्थिक मदत, सगळे दुर्बल आहेत, काम करणारे कुंभार धंद्यावर अवलंबून सगळे आहेत, त्यांच्यासाठी कमी व्याजदराने किंवा बिनव्याजी कर्ज देण्याची व्यवस्था सरकारनं करून द्यावी, जेणेकरून हे आमची परंपरागत जे मूर्ती तयार करण्याचं काम पुढं अखंडपणे चालू राहील आणि त्याला चांगलं स्वरूप येईल की जेणेकरून आता हल्ली काय झालेलं आहे, मोबाईलवर सगळे गणपती चॉईस वगैरे करणं चालू आहे काय, त्यामुळं मोबाईलवर जी काय मूर्ती पसंत येईल ती लोक चॉईसनं मागतात, परंतु ते लागलीच चॉईस करून देणे किंवा तयार करून देणं शक्य होत नाही. त्यामुळे प्लास्टर मातीचा आधार घ्यावा लागतो आणि आता जून महिन्यात प्लास्टरची बंदी उठली, त्यामुळे जून महिन्यानंतर काम करणं फार कठीण गेलेलं आहे. विसर्जनाला युक्त आहेत का त्याची अडचण वगैरे येत नाही. यावर्षी पावसाचं प्रमाण भरपूर झालेलं आहे. जवळजवळ मे महिना 15 मे पासून पाऊस सुरू झाले असल्यामुळं काम करायला पण अडचण आलेली आहे. अधिक मूर्ती सुकवणे, उन्हाचा पत्ता नसल्यामुळे त्यामुळे शेकोटी पेटवून लाकडाच्या साहाय्यानं आम्ही मूर्त्या सुकवलेल्या आहेत. बरं, ह्या मूर्त्या शाडू मातीच्या असल्यामुळं त्या पूर्णपणे वाळल्याशिवाय त्याच्यावर कलर बसत नाही आणि कलरचे दर इतके वाढलेले आहेत की ग्राहकांनी सुद्धा त्याची नोंद घेऊन की बाबा त्याच्या किमती गणपतीच्या वाढून आम्हाला देणं भाग्य आहे. अधिक आणि श्रीफळ ते महत्त्वाचं आहे. गणपती नेताना प्रत्येक ग्राहकाने श्रीफळ आणणं गरजेचंच आहे. काय एक हिंदू धर्माची प्रथा आहे की जे काय असेल ते श्रीफळ देऊन बाकीचे पैसे नंतर, खरं आधी श्रीफळ महत्त्वाचं काय. तर ग्राहकांना माझी एवढीच विनंती आहे की प्रत्येक ग्राहकाने म्हणजे मूर्ती पूजणाऱ्याने श्रीफळ घेऊन यावेत अशी माझी कळकळीची विनंती आहे. आता नारळाचे दरही वाढलेले आहेत, परंतु काय ना इलाज आहे, या महागाईला तोंड द्यायचं असेल तर जे काय रीतिरिवाज आहे ते केलेच पाहिजेत असं मी सांगू इच्छितो. सगळ्या मूर्तिकार बांधवांना पण माझी विनंती आहे की प्रत्येक ग्राहकांना त्यांनी असं सांगावं की बाबा कंपल्सरी करावं नारळ वगैरे आणणे काय, असा विषय साधारण आहे.